आम्ही ह्यो लाल पंछी अंगावर घेतो की जरी काय आलं तरी असं उडवायचं.
हा, गेलं.
हा, की मग त्याला वाटतं काहीतरी आले, बंदूक आहे त्यांच्याकडे, काहीतरी असेल, त्याला आम्ही इशारा असतो आमच्याकडे.
गोडदान पळा जरा त्यांचं काय?
गोडदान.
गोडदान पळा जरा रस्त्याने. पाऊस जर पडला तर कुठं ठिकाणाला लागू, सर्व शेतकऱ्यांचं बरं होईल, मेंढपाळांचं बरं होईल, पशु पक्षाचं पण बरं होईल, समद्यांचं बरं असावं, तेव्हा माझं पण बरं व्हावं. लय आनंदाची गोष्ट आहे. आज आभाळ निघलं म्हणजे.
चाललंय आता हे स्वयंपाक चाललाय. वांग्याची भाजी, भात झालाय, वांग्याचं कालवण चाललंय. तर वाटायचे आणि मग मीठ मसाला तर त्याला टाकायचे चाललंय का.
वांगी कुठून आणली?
वांगी ह्याच्यातनं, कोणीतनं. हो.
शेतकरी
शेतकरी घेऊन बसला होता, वाटेलाच बसला होता, म्हणजे कोणीच्या थोडा मोर बसला होता. मग आता आमची गुढी दिसल्यावर ना त्यो म्हणला, बाया वांगी घ्या. मग आता आम्ही गुढी उभी केली तर घेतली मग आम्ही वांगी, अर्धा अर्धा किलो घेतली.
वांगी काटरी असेल.
हा, काट मांदळ त्याला.
काट आहेत ना?
हा.
भारी चमचमीत होतं बरं का, भारी वांगी असतात ती.
हा, मग तीच घेतली. तर ते इथं बसलो एका खाली आलोय, आता खालच्या खिंडीतनं खाली आलोय. तर मग आता ते तो शेतकरी गावला. आता शेतकरी गावल्यावर ते म्हणला, बसा आमच्या इथं. तर मग वावर दावलं, तर मग बसलो. एक आंब्याचं झाड होतं. तर मग आता त्या आंब्याच्या झाडाखाली पोरांनी वर चढून ते आंबा हलवला. मांदळ आंबा पण. ते काय खात्यात आहे रातच्या धरून त्या आंब्याचा धुरकूस चालवलाय. आणि
मोठी आमराई गावली मग काय?
लय लय म्हणजे जागेवर जसं आम्ही हललो तसं आम्हाला आंबाच मिळलं नव्हतं. इकडं घेतलं, पण त्या झाडाचा आंब्याचा आणि इकडच्यात लय फरक.
बरं का, ह्यो आंबा शेतकऱ्याच्या शेता वावरात बसलो आम्ही आणि शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याने खाण्यासाठी आंबा, या आंब्याचं नाव केसरी आणि त्यांनी स्वतः खाण्यासाठी लावलेला होता आंबा. पण शेतकऱ्याने पण अशी परवानगी दिली आम्हाला की बसू द्या मला नाना, आणि हे जे पातळ पाड राहिलेलं आहे हे तुम्ही खा. आता हे खाण्यासाठी मी बघा ना आता अक्षरशः कसला आंबा आहे. आणि हे जर बाजारात घ्यायचं म्हणलं तर हे पिठीत ठेवते त्याला पावडर आणि स्वतः बघा ना, हे आम्हाला सांगितलं हे आंब्याचा आंबा आहे आणि याचं नाव केसरी म्हणून मालकाने सांगितलंय.
झाडाचा आंबा पिकला नाही?
हा?
झाडालाच पिकला.
झाडाला पिकलेला आणि जो माल इकाय जातो त्याला पावडर वापरतात काय. बघा ना आंबा किती लाल आहे आंबा ह्यो. बघा तर मी खाऊन बघतो कसं काय.
लय भारी लागला बरं.
आईला आंबा आहे ना, आंबा येऊ अरे साखर पक्षी पण लगावली, इतका गोड आहे.
हा. तेवढी मालकाने मेहनत घेतली, आंब्याचा बांधाला लावला, पाणी बिणी घातलं त्याला.
आणि शेतकरी मला सवलत दिली हो.
खा.
हा नाना म्हणला आलाय देवाय जाईन तू, आणि म्हणला ह्यो आंबा तर खाऊन बघ म्हणला. त्यासाठी मी झाले ते आंघोळ पांघोळ आता माई मी टेस्ट बघतो जरा आंब्याच्या.
टेस्ट.
हा.
का मला पण काट्या मालक म्हणला तोडायचं, यांचं बेटच आहे. दोन काट्या तोडले काय.
अंडा नको करू,
नाना म्हणला घ्या तुम्हाला हातात काट्या,
रांध इथं
बकरी हुसका तुम्हाला लागतात ना म्हणला, त्याच्यामुळे इथं काट्या तोडल्या.
हा हे बघ ना आंबा आहे, कसा आंबा आहे हाय काय, आणि इतका गोड आहे, लईच खाण्याला चविष्ट हो.
मग शेतकरी पण लय भारी गावला,
लई शेतकरी बाई का बोर चालू केलं, बोरचं पाणी पिणी.
त्याने बेलर आणून दिला, तिकडून वरून नेला आणून काल मोटरसायकल बेलर आणला.
बेलर आणून मांडला या. म्हणजे काय काय ना किती मोठी हवस आहे, पण
त्यो म्हणला आजच्या दिवस तुम्ही इथं मुक्काम करा आमच्या शेतामध्ये.
लय हवस काय कायला.
म्हणला बकरीच मावशी आम्हाला इथं नजर पडली नाही या वर्षी.
म्हणला ह्या वर्षी बकरीच म्हणला इकडे दिसली नाहीत आम्हाला. तुम्हाला माहिती सांगतो ह्याची. एका आईला दोन झालती, एकच घेतलं आणि एक टाकून दिलं. पण हे असं होतं की जगल म्हणून त्याचा भरवसाच नव्हता. हे 4-5 दिवस असंच आपलं खाली बसून होतं. मग त्याला आम्ही दूध पाजायचो, पंपा पाणी पाजायचो आपलं. आणि ते असं झालं आता की लईच चांगलं झालं आता त्याचं. म्हणजे एवढं ते जीवनातून वाचलं ना तर ते आता अख्ख्या रस्त्याने चालतंय ती, आणि अख्ख्या बकऱ्याच्या पुढं पळतं या. की म्हणजे त्याचं लय कौतुक वाटते आम्हाला बरं का, त्याचं लय कौतुक वाटतं या.
सवय लागली का त्याला?
तर ते बघा ना कसं माणसाशिवाय राहत नाही अजिबात.
त्याला बारक्या बहीण सवय लागली दुधाची ना,
दुधाची सवय लागली, लय बारीक होतं तेव्हा, कसं कुठं कुठं खातं चारा खातं या. म्हणजे ते लय जीवनातून वाचलो, म्हणजे त्याचा थोडक्यात ते नवीन जन्म आला त्याचा.
तर बारक्या बहिणी लय बारीक होतंय, पण या कायला दोन झालती. तर मग एक घेतलं आणि एक टाकून दिलं.
टाकून दिलं होतं. हे आता कसं खातंय बघा,
तेव्हा मग टाकून दिलं म्हणजे तिला वाटलं की मला एकच झाले, त्यामुळे तिने ते घेतलं नाही हे टाकून दिलं. त्याला मग पाजून पाजून आम्ही मोठं केलं. पण त्याला दूध बीध नसल्यामुळं आम्ही त्याला दुसऱ्या शेरडाचं किंवा मेंढराचं दूध पाजून त्याला मोठं केलं.
लयच आवडते ते म्हणजे आता.
काय हे चारा वाळून गेला हो एकदम, चारा ना वाळून चालला, कारण याला महिनाभर झालं पाऊसच पडलेला नाही. तर आता केरळमध्ये पाऊस आला आहे बरं का, केरळमध्ये. तर आता हे जर पाऊस जर आला तर या गावा येणार, काय होणार, गावताला शोभा येणार, तेव्हा गवत हिरवगार होणार, जंगल पण हिरवगार होणार, हिरवं हिरवं दिसणार, कारण झाडं ही वाळलेली, त्यांना पण पाला बिला फुटणार, समजा राहणार.
सगळे काही हिरवं हिरवं दिसणार.
आम्ही पण हळूहळू हळूहळू चाललो. आता केरळमध्ये आलाय पाऊस म्हणून, नाही तर आतापर्यंत सासवड, जेजुरी, दिवाघाट ह्या भागात आम्ही आता गेलो असतो. मग चाललोय आपलं हळूहळू, आज इथं उद्या तिथं उद्या तिथं, असं बदलत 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 चाललोय. कारण पाणीच नाही ना, बकऱ्यांची हळद आहे पाणी प्यायची, चारा खायची. त्या भागात चारा पण नाही, पाणी नाही. गावा ठिकाणी कुठंतरी एक ठिकाणी पाणी नाही, एवढी परिस्थिती आहे बेकारी. तर ह्यो पाऊस जर पडला तर सोन्याचा दिवस उगवल. काय होईल? सोन्याचा दिवस उगवल. तिथंच थांबवतो आता, धन्यवाद. बकऱ्याला जर चराय गावलं तर बरं वाटते, नाही चराय गावलं तर त्यांना वाटतं आम्हाला उपाशी ठेवली. आणि त्यांच्या जर पोटात नाही गेलं घासभर तर आमचा जीव पण तुळतुळ करतोय, मग आम्हाला पण रात्रभर झोप नाही लागत. कालच असं झालं, काल एकच टाईम पाणी भेटलं, नंतर पाणीच नाही भेटलं. मग ती संध्याकाळची इतकी भांड्यावर पडायची ना, तर आम्हाला पण अन्न नाही गोड लागलं.
तर रात्रभर झोप लागून नाही दिली त्यांनी आम्हाला.
कारण ते पाण्यासाठी या भांड्यावर पड, त्या भांड्यावर पड, अगं पाणी सांडून टाकलं. बरं ते एका पुढं ठेवायला गेलं तर ते नीट पित नाही, तर आगीच त्या भांड्यावर पडतात पाणी पियाला. म्हणजे एवढी हळद काल पाण्यावर एका पाण्या टायमाच्या पाण्यामुळं झालं. मग सकाळी त्यांना लवकर पाणी पाजायला न्यावं लागली, थोडंसंच होतं पण तिथं लवकर न्यावं लागली. 9 वाजताच पाणी त्यांना दाखवलं. मग काय सांगायची, एवढी त्यांच्यावर आमची माया आहे ना आमच्यावर त्यांची माया आहे, जनावर आहे तरी. आज त्यांना समाधान झालं, पाणी भेटलं पाहिजे जरा. आणि एका शेतकऱ्याने बिचाऱ्याने त्यांना चरायला पण सांगितलं, यातलं शेतातलं खाऊन टाका. म्हणजे जरा आज हौस वाटली, आजचा दिवस जरा समाधानीच जाणार.
नाना आज लय खुश आहे.
आज खुश म्हणजे बघ लय चारा गावला बा. चरायला ना लय गावलं, म्हणजे जीवन तुळतुळ करीत होता, पण इतकं शेतकऱ्यांना काय खायला दिलं की चरून या म्हणला.
हा.
काय म्हणला, यात बकरी चरून या म्हणला. अरे तुमच्या बकरीला म्हणा रस्त्याने चालले ते गरिबांची, त्यांनी हाक मारून सांगितलं या चरून या म्हणला बकरी, आणि पार वावरातलं गबाळ खाऊन या म्हणला. त्याच्यामुळं आज असं वाटतं की लय आनंद वाटतोय बरं का, लय आनंद झाला. आणि वातावरण पण जरा आज वेगळं वाटतंय पावसाचं, म्हणजे पडेल असं वाटतंय पाऊस आता.
म्हणजे आता पडायच पाहिजे ना.
पडायचं पाहिजेलच, पण आज असं वाटतं की लयच भारीचे म्हणजे दिवस आलाय आजचा, लय आनंदाचा दिवस आहे बाबा.
आज आनंदाचा दिवस आहे.
एवढा चारा म्हणजे काय आहे, ही लय आनंदाची गोष्ट आहे ना. हा
तात्या पण तिकडे उभा राहिलाय.
बरं का, लय आनंदाची गोष्ट आहे बाबा. आज असं वाटतंय की बुकड सुद्धा आता राजा बाजा बिनधास्त खायला लागली, त्यांना पण आज सुख समाधान वाटायला लागलं.
त्यांना पण वाटतं आज आम्ही काय जणू काय चाऱ्यावर पडलोय काय.
आज काय असं त्यांना वाटतं चाऱ्यावर पडलो काय. आणि पावसाळा तर मी हात जोडतोय की पडून देस बाबा 2-4 दिवसात.
कदा असलोय आम्ही पण.
लय वैतागलोय आम्ही, चालून चालून इतका वैतागलोय की काय सांगायचं. या पेरण्या होत्या बाजरीची पेर बीर मस्त होतील, गहू बिहू करते काय, भुईमुगाची ह्याची रानं चांगली करते लोक. असा आनंद व्हावं असं वाटतंय मला. तुला काय वाटतंय आबा?
पडायच पाहिजे आता.
हा, पाऊस पडला पाहिजे बाबा. आज ऊन पण भरपूर वाढले, वारं बंद झाले या. त्या टायमाला काय रस्ता काय येतो हे असे झाडी जंगल.
तर आता अख्खी खिंड आहे अशी म्हणायची ना, खिंड. तर ना पूर्वी कोणी येत होत्या तुमच्या?
पूर्वी आमच्या आजा पंजाच्या यायच्या.
तुमच्या नाही.
आमच्या काळात आता नवीन निघलो आम्ही चालतो या. अहो, हे काय बारीक आहे का बाबा जंगल बघ की.
तर रस्ता पण नाही नीट.
नाही ना बाबा, हे काय असे पहिलं शिवाजी राजांचं घोडं जायचं या रस्त्याने, त्यांनी वाटा पडलेले काय घोड्यासाठी.
तर आता अशा मोठ्या गाड्या तर घेऊन जाणं शक्यच नाही.
नाही ना शक्य.
आताच आपण दमलो.
दमलो म्हणजे काय चढ कसला आहे.
आपले बारकी बारकी मेंढरं कुकरी मागणं मागणं याच्यात बारकी बारकी. हा संपतोय का नाही रस्ता?
हो, आता का 2 तास झालं चालतोय बाबा, तरी संपना.
तरी संपना होय
तो खपुरीचा घाट परवडला पण ह्यो घाट परवडला नाही का?
हाय ना.
कच्चा रस्ता पण चालवा ना, चढण मांदळी
म्हणजे अख्खा कच्चा रस्ता आहे हा फॉरेस्टामुळं.
कच्चा नाही तर काय आणि वनवास आहे बाबा ह्यो काय. I I I I चालवा ना का
गाम फुटला अंगात नुसता.
का काम फुटला या रप्प कसा बाई माणूस. आता तरुण माणूस पाहिजे, तरुण राहतो या आबाला माहिती नाही, ह्याला कोणी दाखवायचं? हा,
आम्हाला हे रस्ता माहीत नाही ना.
माहित नाही तर दाखवलं तर दादा कळलं हे.
तर आता आलोय थोड्या आता आपला रस्ता संपायला.
2 तास झालं बाबा चालतोय.
घ्या पण दमल्या लांगड्या पांगड्या चार दोन त्या.
बकरी पण जमली ती काय काय चाल झाली का काय झाली? हा, जेवलो ना गाठालाच लावली बरं का, भाकरी खाल्ल्या का गाठालाच लावल्या.
हा बसला पण नाही.
नाही ना बसलो बोल जाऊ दे. बघा करवांद, बघ ही करवांद कशी काळी भोर बघायला. हा, काळी भोर करवंद आहे बघा. हा, अशी डोंगराला काळी मायना आहे म्हणजे काय काळी मायना, 10 रुपयाला काळी मायना, 10 रुपयाला काळी मायना.
काळी महिना. हा.
बारीक बारीक पिशव्या भरतात आपली आदिवासी लोक. 10.
बघा खिंड, बघा हे खिंड, डोंगर केवाडा आणि देवस्थान इथं आहे खिंडीमध्ये ना.
देव पण आहे आपला खिंडीमध्ये.
हा खिंडीमध्ये देव आहे ना, तोच रक्षण करणारा देव आहे आपला. आल्या गेलेला नीट सांभाळतोय या, सांभाळून सर्वांना घेतो या. बघा ही खिंड, पवन खिंड कशी म्हणतात पहिली, अशी पवन खिंड ही राजाच्या काळातली, शिवाजी राजाच्या काळातली खिंड ही. बघा पुढं गाव कशी येतोय.
आता
एवढा मोठा डोंगर आम्ही चढून आता खाली उतरून लागलोय. पुढं बघा धरण बिरण लय मोठं आहे तिकडं.
कुठं
ती काय पुढं धरण
यो बिबट्या, आपला बिबट्या पण इंडिया का आला. आणि आता आलोय आता आता इकडं म्हणजे असा डाळे खाली उतरायला
हा डाळा लागलो.
आणि तिकडं लय चढ होता.
लय दमलो बाबा. ए दबोय
दमायचंच काम या
दबायचं काम म्हणजे काय लागा, पाय सुचलं पार. हा हे बारीक आहे का काय? काय या पोरा जोरा माग म्हातारा मला लागा मरायचं लागा. चालून चालून चालून
त्याच्या कशी काय खिंड
बघा ना इकडे काय केलंय, तास तास चालतं ते. आता चढण झाली, आता उतरण लागली
म्हणजे दोन प्रकारे चढण पण लागली, उतरण पण लागली आपल्याला. आपल्या मेंढ्या पण थांबल्या.
आणि असं जंगल डोंगरातून यावं लागते. बघा कसं काय मित्रांनो, हे बघा आता आहे का किती लोकांना हे जमल का असा डोंगर असं हे असं जमल का बघा मित्रांनो. आता ह्या अशा खेड्यापाड्यात आम्हाला जावं लागतंय, जंगलमधून जावं लागतंय. वाघ शेळी वानेर या डोंगरात अरण्य प्राणी लय आहेत, पण त्यातून आम्ही प्रवास करतो. हे आमच्या आता काठी काठी असती, काय दिसलं जाय असं लाल पक्षी असा उडावतो तेव्हा काही लोक घाबरतात आणि हा जनावर पळून जाते मुळे.
जनावर पळून जाते या, मग ते पळून जाते या.
हा या बघा, या असं उतरून बघा, झाडी जंगल आहे, जंगलामधून आम्ही चालतोय तासभर झालं.
हा कुत्रा पण आज आला या माग.
आणि ह्या खास आम्ही कुत्रा संघ आणला आज ह्यासाठी. हे बघा कुत्रा कसा बकऱ्या चाललाय बघा. हे बघा कुत्रा इथं मध्ये कुत्रा आहे.
एवढी त्याला शिकवण दिली बा कुत्र्याला पण,
हे बघा कुत्रा वाघ्या
तो दिसत पण नाही बा बकऱ्यांच्यात.
येऊ वाघ्या.
मेंढरा मेंढरा एवढाची
मेंढरा एवढाच आहे पण दिसत नाही तो अजिबात.
तर आज मेंढराचं कसं काय झालं आपल्या?
आज मेंढराचं चालू होती सडकणी बरं का. आता सडकणी जाता जाता काय झालं, एक शेळूचं वावर नजरं पडलं. नजरं पडलं मग मालकाच्या घरी गेलो, त्याला विचारलं. ते मालक म्हणलं चरू द्या बकरी. आता हे का उभी राहिली बरं का, बकरी उभी राहिली आता त्यांचं पण फुगली आणि चांगलंच बकऱ्याचं आता भरपूर झालं चांगलं काम त्यांचं. गच फुगली आज बकरी नशी, कारण शेतकरी पण म्हणला चरून या, त्यांना इसराय पण गेलो घरी, नाहीतर रस्त्यानेच चालली होती.
बघा ना कशी उभी राहिली, बघ कशी उभी राहिली, म्हणजे गोळ्या मेळ्याने उभी राहिली कशी, गोळ्या मेळ्याने बघ कशी उभी राहिली ते बघा. म्हणजे खरोखर त्या शेतकऱ्यांचं चांगलं केलं बिचाऱ्यांचं, एवढ्या जनावरांचा आत्म्या फुल भरला, लय समाधान केली बकऱ्यांची.
तात्या त्या कोपऱ्यात उभा करायला आहे.
तो राहिला मग तिकडे जाऊ नाही म्हणून उभा राहिला, तिकडे दान पण आहे ना खाली, त्या दानाकडे उभा राहिला आहे, पण त्याच दानाकडे पण पळाना तो, कारण दुसरीकडे चाराच नाही ना, त्याच्यामुळे ह्या वावरातच चाळा आहे, चारा आहे आणि शेळूचं होतं ना वावर, त्यामुळे मालकाला विचारते बरं का, तोंडाला येत नाही, पाऊस झाला आहे पण बारीक बारीक चरायला. आता हे चराय कसं शाळू असल्यामुळं भरपूर चराय गावलं आणि त्यांनी बिचाऱ्यांनी चरवणे म्हणला शेतकऱ्याचा पण बिचाऱ्याला चांगला होणार.